नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व महामानव प्रज्ञासूर्य परमपूज्य भारतीय घटनेची शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त ठाणे जिल्हा कार्यालय सचिव वंचित बहुजन आघाडी सुनील हरिश्चंद्र कांबळे यांनी आलेल्या सर्व नागरिकांसाठी खिचडी, वडापाव, पाणी यांचे वाटप करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने लोकांना नाश्त्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी ठाणे जिल्हा कार्यालय सचिव वंचित बहुजन आघाडी सुनील हरिश्चंद्र कांबळे, राजेश कांबळे, संजय कांबळे, वैभव कांबळे, हर्षदीप कांबळे, राहुल कांबळे, ज्योती कांबळे, अश्विनी कांबळे, अक्षदा कांबळे, आरती कांबळे, समस्त कांबळे परिवार या कार्यासाठी उपस्थित होते.
सगळ्यात पहिले तर मी माझ्या भीम जयंतीच्या, डॉक्टर बाबासाहेबांच्या 133व्या जयंतीच्या भारत देशाच्या नागरिकांना, भारत देशाच्या माझ्या बंधू भगिनींना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या कल्याण शहरामध्ये आपण बाबासाहेबांची जयंती धूमधडाक्यात उत्सवानी जयंती साजरी करत असतो आणि याच्यासाठी जे अन्नदानचं वाटप असतो, पुलाव भात असेल, सरबत असेल, वडापाव असेल, पाणी वाटप असेल, 13 तारखेपासून तर 14-15 तारखेपर्यंत आपलं वाटप असतं. आणि हे काम करत असताना आमचे राजेश भाऊ हरिश्चंद्र कांबळे यांचा याच्यात सिंहाचा वाटा आहे आणि यांच्यामुळं आज कमीत कमी आई मैनाबाई हरिश्चंद्र कांबळे, वडील हरिश्चंद्र महादेव कांबळे यांच्या नावाने आमचे राजू भाऊ कांबळे हे दर 25 ते 30 वर्षापासून हे वाटप करत आहे. बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने असतो, परत 6 डिसेंबरच्या बाबासाहेबांच्या परिवर्तन दिनाच्या निमित्त असतो. असा उत्सवच्या याच्यामध्ये राजेश भाऊ कांबळ्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि हे सतत त्यांनी 25 वर्षापासून हे चालू ठेवलेलं आहे. तसेच मी माझ्या कल्याणच्या सगळ्या बंधूंना सांगेल, येणारी जयंती खूप धडाक्यात चांगली करावा, व्यवस्थित करावा. येणाऱ्या इलेक्शन सुद्धा आपल्यासाठी तसंच असेल. बाबासाहेबांचे जे विचार असतील त्या विचाराचे आपण प्रामाणिकपणे वागावं, त्या पद्धतीने आपण चालावं, या माझ्या तरुण बांधवांना सांगेल. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
The bureau report, Discovery TV news.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.